नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
खोतवाडीत पूर्वीचा राग मनातधरून चाकू हल्ला, शहापूर पोलिसात परस्पर विरोधी गुन्हा दाखल. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी शिंदेमळा येथे जुन्या वादातून वादळाचं रूप धारण करून हाणामारीत चाकू हल्ला झाल्याची घटना घडली. या प्रकरणी दोन्ही गटांकडून एकमेकांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. अशी माहिती अशी की शिंदेमळा येथील ज्योतिराम गायकवाड यांच्या कारखान्यासमोर श्रीकृष्ण मुळीक यांच्यासोबत अमन मकानदार आणि आशिम जमादार यांच्यात पूर्वीच्या भांडणावरून वाद सुरू झाला. वादाची तीव्रता वाढताच श्रीकृष्ण मुळीक यांचे मित्र विनोद पाटील आणि कारखान्याचे मालक ज्योतिराम गायकवाड यांनी परिस्थिती शांत करण्याचा प्रयत्न केला. परंतु रात्री 10 वाजण्याच्या सुमारास पुन्हा एकदा श्रीकृष्ण मुळीक, अमन मकानदार आणि आशिम जमादार यांच्यात वाद उफाळला. हा वाद हाणामारीत बदलला आणि चाकू हल्ल्यापर्यंत पोहोचला. हल्ल्यात श्रीकृष्ण मुळीक यांच्या पाठीवर आणि कमरेखाली गंभीर जखमा झाल्या, तर आशिम जमादार यांच्या उजव्या पायाजवळ वार करण्यात आले. जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून या प्रकरणी दोन्ही बाजूंनी शहापूर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पुढील तपास शहापूर पोलीस करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.